नमस्कार मंडळी, तर मी सुनील लाडगे आणि मित्रांनो, आज आपण पोहोचलो आहे साखरा डॅम या ठिकाणी. आणि मित्रांनो, वाजले आहेत सकाळचे 9. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आपण मित्रांनो जाणार आहोत आज वाहनगाव या ठिकाणी. तर हे मित्रांनो रस्त्यातच आहे साखरा डॅम, जो आपण ऐना आणि वाहनगावच्या मध्ये हा जो जंगल आहे मित्रांनो, आणि जो जंगलाच्या कडेला एक रस्ता आहे म्हणजे वाहनगावला जायला. तर व्ह्यू खूपच सुंदर असा दिसतो मित्रांनो रस्त्यावरून. पण मित्रांनो, आपण आत पोहोचलो आहे, म्हणजे त्याचे जे आपला डॅम आहे ना त्याच्या कडेला. आणि इथे मित्रांनो आल्यानंतर आपल्याला कमलाची फुलं दिसली. तर ही माझ्या पाठीमागे गुलाबी कलरची दिसतात ना मित्रांनो, ही कमळ आहे. तर काही आपण इकडे आल्याने रील शूट केल्या आणि फोटो पण काढले आहेत. तर ते आपल्याला इन्स्टा पेजवरती बघायला भेटतील किंवा फेसबुक पेजवर बघायला भेटतील. तर इथलं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला मला दाखवा असं वाटलं मित्रांनो. आणि खूपच सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो. एकदम हे जंगल आहे, जंगलाच्या मध्ये आहे, म्हणजे खूपच सुंदर दिसतं मित्रांनो. इकडे कधी आले ना तुम्ही, समज वाहनगाव जाय कधी गेले, कधी आपण जर ट्रेन येत असेल तर वाहनगाववरून आपण तलास जो चारोटी रस्त्याला जात असेल तर हा आपल्याला बघायला भेटेलच वाहनगाव. आणि त्याच्यानंतर साखरा, साखरेनंतर ऐना, ऐन्यानंतर आपल्याला जो डहाणू आणि चारोटी रस्ता तिथून हा आत जातोय. तर असा हा इथला पूर्ण व्ह्यू आहे. तर चला दाखवतो इथून तुम्हाला. आणि पक्षी पण आहेत, व्ह्यू जबरदस्त बघण्यासारखं. आणि मी मित्रांनो एकटाच आहे, माझ्या संगती काही कोणी आहे नाही, पण तुम्हाला दाखवा असं वाटलं तर दाखवतोय. तर चला, तर असा हा पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो. बघा कमल फुललेलं. आणि डोंगर म्हणजे पूर्ण टेकड्यात टेकड्या आहेत. दाखवतो एकदा पूर्ण व्ह्यू कसं आहे ना ते तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगू शकता. आणि मित्रांनो, असा हा रस्ता आहे, जी माझी बोट आहे ना, हा साईडला साईडला कडेलाच आहे रस्ता पूर्ण असा. आणि व्ह्यू तर एक नंबर. असा हा रस्ता आहे पूर्ण. इथला व्ह्यू जबरदस्त, पूर्ण कमल फुललेले बघा.
आणि डॅम त्या साईडला आहे, खालती, आपण वरच्या साईडला आहे. तर थोडं झूम करून दाखवतो मित्रांनो. आपण तिथे जाणार नाही, पण तुम्हाला इथचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो. याच्यामध्ये मासे पण आहेत आणि इकडे मासेमारी करत होते. तर मित्रांनो, आता आपण जाऊ वाहनगाव आणि तिथलं व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आपण स्टेशनला जाणार आहोत आणि स्टेशनच्या नंतर तिथे आपल्याला थोडं काम आहे. ते काम झाल्यानंतर परत आपण रिटर्न ह्याच मार्गे येणार. तर व्ह्यू कसा वाटला ना ते आपल्याला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आवडल्यास लाईक करा आणि मित्र मैत्रिणींना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. आता आपण वाहनगावला जाऊ. तर इथचं व्ह्यू थोडं तुम्हाला रस्त्याचे दाखवतो, कसा हा रस्ता आहे पूर्ण जंगलामधून आणि हिरवगार जंगल सध्या आहे म्हणजे. तर चला दाखवतो. तर गाईज, आपण पोहोचलोय आता वाहनगाव स्टेशन. आणि तुम्हाला दिसत असेल वाहनगाव स्टेशन. तर एक तास आपल्याला इथे जाईल आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत घरी परत. तर हा इथला रेल्वे स्टेशन आहे पूर्ण जबरदस्त.